तुम्हाला मी माझं आता लोकेशन सांगतो. मुलुंड इथून ऐरोलीला जाताना जो ब्रिज लागतो त्या ब्रिजच्या डाव्या हाताला मी आहे. तिथे मिठागर आहे आणि खाडी आहे, तर त्या परिसरात मी फिरणार आहे. बघूया, पहिल्यांदाच जातोय, माझ्याबरोबर कोण नाही, मी एकटाच आहे. तशी भीती ते कोणाचीच नाही आहे. घसरायला होतंय, आपटायला होतंय. हे बोराचं झाड आहे. इकडनं मी उतरतो, उतरण जरा समोर ना एक डबका आहे, म्हणजे खाडीचाच एक भाग आहे, खाडीचंच पाणी इथे साठलेलं आहे. तर इथे मी आपण जाऊया.
आज आपण आलो आहोत एका अनोख्या अद्भुत दुनियेत. तेथे फक्त असते भयान निर्मनुष्य शांतता, निरनिराळे पशुपक्ष्यांचे आवाज आणि चित्र विचित्र वेडीवाकडी झाडे आणि त्यांची मुळं. येथे पडणारे प्रत्येक पाऊल सांभाळून टाकावे लागते. काय माहीत पुढे काय वाढून ठेवलं आहे. म्हणूनच आपण येथे येण्याचे टाळतो आणि मग जन्माला येते अनोखी जैविकता. ती जैविकता संरक्षित करण्याचे काम करते कांदळवन, kharfuti, मँग्रोव्ह यापैकी तुम्ही काहीही म्हणू शकता. या अद्भुत सफरवर मी आलो आहे बघायला नेमकी ही दुनिया आहे तरी कशी.
इकडनंच मी आता असा पुढे जाणार आहे. सवय तशी मला, गावी पण मी जंगलात एकटाच फिरायचो. काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तसं हे प्राणी कोणाच्या वाटेला मुद्दाम येत नाही, जर आपण त्याची कळ काढली नाही तर ते त्यांच्या मार्गाने जात असतात. तर बघू आता रस्ता कसा जातोय, कुठे जातोय, मला काहीच माहीत नाही. चालायचं आपण वाट दिसते तसं चालत जाणार आहे मी. अनोळखी प्रदेश आहे हा, अक्षरशः अनोळखी प्रदेश आहे आणि मी एकटाच आहे. काही हरकत नाही, बघू आपण.
दोन हजार चार साली आलेल्या सुनामीमध्ये अशा बरीच गावं ही पाण्याखाली गेली आणि तेव्हा एक मतप्रवाह असाही होता की कांदळवनं असती तर एवढं नुकसान झालं नसतं. आणि हे खरंही आहे. जसं ऊन, वारा, पाऊस यापासून आपल्या घराच्या भिंती आपलं संरक्षण करतात, तसेच हे कांदळवनं आपल्या शहरांचं संरक्षण करत असतात. वादळ, वारा किंवा समुद्रातले क्षार थोपवण्याचं काम हे कांदळवनं करतात. म्हणूनच माननीय उच्च न्यायालयाने दोन हजार पाचमध्ये पण संरक्षित वन म्हणून दर्जा दिला आणि वन अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्याचे आदेशही तेव्हा दिले. त्यानुसार दोन हजार बारामध्ये कांदळवन कक्षाची स्थापना करण्यात आली.
येथे मी बिंदास मनमोकळेपणाने फिरतो आहे. तुम्ही सुंदरवनचं नाव ऐकलं, तिथेही कांदळवन आहे आणि तिथे असतात बंगाल टायगर्स. त्यांची दहशत तिथे खूप आहे.
मित्रांनो, इथे भयानक शांतता आहे. kharfuti च्या आतमध्ये चालू, जंगलामध्ये चालू आहे, खाली दलदल आहे. तर आणि ही मुळं आहेत, हा ही मुळं आहेत वरच्या दिशेने वाढत आहेत. हे बघा, वेडं वाकडं वाढलेलं आहे झाडांचं, हे खोड आहे आणि वड्याला जसे पारंब्या लागतात तसे ह्याला हे मुळं आली आहेत आणि ह्याच्यातनं ते ऑक्सिजन्स म्हणजे प्राणवायू ते घेत असतात. भयान शांतता आहे इथे, पण एक वेगळीच मजा आहे. सोबत कोणतरी असायला हवं होतं आणि एक चांगल्यापैकी कॅमेरा हवा होता नक्कीच, कारण की हे वेगळी दुनिया आहे आणि या वे-, दुनियामध्ये आपल्यासारखा आज कोणतरी जिगरबाजच येऊ शकतो. तर तुमचा पाठिंबा असून देत, असे व्हिडिओ आपण बनवत राहू. यात अभ्यास करण्यासारखं भरपूर काय काय आहे, तर तिकडे जाऊन जरा बघतो काय आहे ते. अजून जरा पुढे जाऊया. तिथे पाऊल पण सांभाळून टाकावं लागतं की दलदल खूप आहे, घसरून पडायला होऊ शकतं कदाचित, आतमध्ये पण डबक्यात पण जाऊ शकतो, काय अंदाज नाही, पहिल्यांदाच आलो आपण.
आपण बघतो की प्रत्येक प्राणी किंवा वनस्पतींच्या हजारो लाखो प्रजाती असतात, पण ह्या kharfutiच्या फक्त जगभरामध्ये ऐंशी प्रजाती दिसण्यात आल्या आहेत आणि त्यातल्या भारतात सेहेचाळीस आहेत तर महाराष्ट्रात वीस प्रजाती आहेत.
हा व्हिडिओ बघून ना माझ्या घरातले नक्की मला ओरडणार आहेत, पण मला खूप आवडतं. लोक विमानातून फिरायचे स्वप्न बघतात आणि मी विचार करतो की मुंबई ते मालवण मला चालत जायचं आहे. माझे विचार जरा वेगळे आहेत, घरच्यांचे वेगळे आहेत, प्रत्येकाची जीवनशैली वेगळी असते, जीवन वेगळे असते, विचार वेगळे असतात आणि ज्याला ज्याच्यात आनंद असतो त्याने त्याच्यात राहावं. पण आपल्या श-, काळजी घ्यावी की आपल्यामुळे, आपल्या छंदामुळे कोणाचा त्रास व्हायला झाला नाही पाहिजे. मच्छर खूप आहे इथे, माशा आहेत, कारण खाडीचा हा भाग असल्यामुळे.
येथे कोणीतरी बीळ पाडलं आणि बिळातनं पण भरपूर माती बाहेर काढली आहे. कोण असेल इथे, कोणता प्राणी असेल काय सांगू शकत नाही.
गावी काजी काढायला जाताना असं काट्याकुट्यातनं जावं लागायचं, पण ते काटे असायचे झाडांना. इथे गवत आहे त्यामुळे एवढा त्रास नाही आहे, फक्त वाकून जावं लागतं इथे, वाकावं लागतं एवढाच त्रास होत आहे. बाकी गावची आठवण येते है ना. तुम्ही गेला असेल ना कधी काजी काढायला जंगलामध्ये?
बोलतात ना, अनुभवच माणसाला शिकवतात, पण त्या अनुभवण्यासाठी आपल्याला त्या अनुभवातून जावं लागतं, त्या परिस्थितीतून जावं लागतं, तेव्हाच अनुभव मिळत असतात. झाडांमध्ये मी अडकलेलो होतो आणि त्याच्यातनं वाट काढत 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 पुढे आलो. जेव्हा मी पुढे आलो तेव्हा मी बघतोय ते इथे तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पायऱ्या आहेत त्या ब्रिजवरून खाली उतरायला. म्हणजे तुम्ही कधी आलात असंच जरा फिर फेरफटका मारायला किंवा बघायला कांदळवन किंवा मिठागर कशी असतं ते बघायला आलात तर याच्या बाजूलाच हे उतरायला आहे. पण गाडी पार्किंग इथे करू नका. पार्किंग अगोदर टोलनाक्याची इथे कुठे जागा असेल तर तिथे पार्क करा गाडी, कारण की इथे पुन्हा ट्रॅफिकचा किंवा काय प्रॉब्लेम होऊ शकतो गाडीला तुमच्या. तर तिकडनं असं खाली उतरलं की इथे ही वाटच आहे. मी वाटेवर जातो पहिलं, तुम्हाला त्याशिवाय वाट दिसणार नाही. वाट आहे सिंपल, असं काही जास्त तुम्हाला त्रास होणार नाही. जसं मी झाडाझुडपामधून आलो बाहेर, पण ॲक्च्युली मला त्या झाडाझुडपांमध्येच फिरायचं होतं. ही बघा, ही तुम्ही वाट बघू शकता. आणि या वाटेवरूनच मुलांनी मला हात दाखवलेला होता आणि त्यांना विचारलेलं मी तो रस्ता कुठून आहे, तर ते या साईडनेच बोललेले. पण मला वाटलं मी अगोदरच तिच्या खाली उतरलो. अशी गोष्ट असते, अनुभव माणसाला शिकवतात आणि आपण अभ्यास केला पाहिजे. तर आता जातो मी तिकडे, बघतो काय आहे नेमकं.
हा मिठागराचा परिसर आहे ना, खूप अप्रतिम वाटतो. इथे हिरव्या आणि पिवळ्या रंगाच्या रंगछटा पसरलेल्या आहेत आणि त्या डोळ्यात भरून घ्यायचं वाटतंय, मनाला खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय सगळं परिसर हा. जिथे श्रद्धा असते तिथे देव असतो, जिथे देव असतो तिथे पूजा होतेच. देवच आपल्याला सांगत असतो, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग आपण कामाला लागतो.
खरं तर इथे खाडी आहे आणि इथे मिठागर आहेत आणि हा रस्ता वरच्या साईडला गेला आहे. ते खाडीकडे जातो की नाही मला माहित नाही, पण बघतो कुठे गेला आहे नेमका हा रस्ता. तर मेहनत थोडी घ्यावी लागेल आणि एका दिवसात सगळं शोधणं आपल्याला शक्य होणार नाहीये. खूप छान अनुभव येतोय, वाटतच नाही की आपण मुंबईत आहोत, असं वाटतंय गावातच आहोत, <laughs> असाच फील येतोय.
या कांदळवनांच्या मुळावरून त्यांचे प्रकार ठरले जातात. रेड mangroves, ब्लॅक mangroves आणि व्हाईट mangroves असे तीन प्रकार आहेत. या झाडांची लाकडं तेलकट, टिकाऊ, हलके असते आणि मुख्यतः ही लाकडं जहाजासाठी, जहाजाच्या बांधणीसाठी वापरली जायची. या जमिनीतनं वरती आलेली मुळांचं मला खूप आकर्षण वाटतंय राहून राहून, कारण सगळी मुळं ही एकाच उंचीची आहेत, जसं कोणी ती मा एक मापून कापली आहेत आणि इथे ती येऊन रोवली आहेत असंच वाटतं.
पायाला डायमंड चिटकलेत. मिठागर आहे. बघू अजून पुढे जाऊ, कुठे बाहेर पडणार काय माहित नाही. अजून पंधरा मिनिटं चालतो, नाही तर तिकडनंच मला परत यावं लागेल. खरं तर मला ते खाडीकडे जायचं होतं, पण ते शक्य नाही आणि थोडं रिस्की पण आहे. कोणाच्या मार्गदर्शनाखाली ती जायला पाहिजे. इथे कोणाशी तरी ओळख करावी लागेल. तर तुमची कोणाशी ओळख असेल तर रिक्वेस्ट करा माझ्यासाठी की हे kharfuti जंगल मला बघायचं आहे, जवळून बघायचं आहे.
असेही बोलतात की कांदळवनांमध्ये भूतं असतात, त्यातलंच हे बहुधा एक भूत.
यहाँ डरना मना है.
सर्वसामान्यपणे मी ज्यांना बगळे बोलू शकेन, मला त्यांचं शास्त्रीय नाव माहीत नाही आहे, पण मी त्यांना बगळे बोलतो. जरा चाहूल लागली की लगेच भुईर होतात. इवन फुलपाखरू पण किती वेळ वाट बघतो मी त्यांचा फोटो काढण्यासाठी, पण ते शक्य होत नाही, कारण की माझा मोबाईल आहे, चांगला कॅमेरा असता तर नक्कीच लांबून ते फोटो घेता आले असते. पक्ष्यांचेही किलबिलाट ऐकायला येतो, पण माझा कॅमेरा त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहे. तर आता मी मुद्दाम इथे थांबलो आहे, बघूया चुकून बसला तर, कारण की पायाचा हालचाल झाली की लगेच ते उडून जातात. तर आता त्यांना जवळून टिपण्यासाठी मला इथे शांत स्तब्धपणे बसावं लागेल आणि किती वेळ बसावं लागेल मला माहीत नाही आहे, पण बसण्याची तयारी आहे माझी. अर्धा एक तास त्यांच्यासाठी. तहान लागली आहे, आल्यापासून पाणी प्यायलो नव्हतो, तर आता थोडा आराम पण करतो, पाणी पण पितो आणि बघूया आपल्याला बगळ्यांचे फोटो मिळतात काय. मिळाले तर अधिक उत्तम आहे. खूप शांतता आहे, माणसांची वर्दळ नाही, आपल्या आरामात जंगलात बसलो. तसं इथे ठीक आहे, एवढं आतमध्ये नाही आहे, मी बाहेरच फिरतोय, एकदम डीपमध्ये आतमध्ये गेलो नाही आहे, कारण की खूप दलदल असते आतमध्ये आणि आतमधलं काही माहीत नाही शक्यतो मला, त्यामुळे बाहेरूनच आनंद घेतोय आणि तुम्हाला आनंद देतोय. लहानपणी खूप मजा यायची ना या फुलपाखरांच्या पाठीमागे लागायला, त्यांना पकडायला, पण हातात काही यायचीच नाही, आली तरी त्यांचा रंग आपल्या हाताला लागायचा. आणि हे तर इतके ॲक्टिव्ह आहेत की जवळ गेलो की लगेच भुरकन उडून जातात. चला आता मग लांबूनच दर्शन घेऊया बगळ्यांचं आणि घरी जाऊया. खूप वाजलेत, दुपारची तीन वाजलेत आणि थोडं दमायला पण झालं आहे, तर आपण आता निघू. जाता जाता ब्रिजवरून आपण मिठागरे, कांदळवन आणि खाडीचाही व्ह्यू बघूया. खूप मोठं क्षेत्र आहे आणि बघायलाही खूप छान वाटतं. आणि कोकण माझो गाव या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बेल बटन नक्की दाबा.
या कांदळ काही झाडं तीस पस्तीस फूट उंच आहेत. महाराष्ट्रात एकूण पंधरा हजार तीनशे बारा हेक्टर हे क्षेत्र राखीव वन म्हणून घोषित आहे आणि दोन हजार पंधरापासून सव्वीस जुलै हा कांदळवन दिन म्हणून साजरा केला जातो. खरं तर मला हे कांदळवन ओलांडून या ठिकाणी यायचं होतं किनाऱ्यावर, आणि इथे फ्लेमिंगो पक्षी यायला सुरुवात झाली आहे, कारण की अजून थंडी पडली नाही पाहिजे तशी, पण याच दरम्यान ते येतात. जानेवारीमध्ये तर भरपूरच असतात इथे आणि त्यांना पाहायला पर्यटक, पक्षीप्रेमी येत असतात. kharfuti व सागरी जीव यांचे संवर्धन करण्याच्या उद्देशाने ऐरोली येथे जैवविविधता केंद्र सुरू करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून नौकाविहार व पक्षी निरीक्षणाची सुविधाही देण्यात आलेली आहे. येथे येण्यापूर्वी यूट्यूबवर फ्लेमिंगो सफारी ऐरोली सर्च करा, बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.